देतोय मी तुम्हाला दरवाजा उघडा म्हणून.
अहो, ते खड्ड्यात गेला, पण हे तुम्ही काय केलं?
काय केलं म्हणजे?
तुम्ही ज्ञानी आहात, ज्ञानी आहात, राष्ट्राचे होणारे भाऊबीडीचे राजा आहात आणि ही वागणी की मी माझी तब्येत ठीक नाही कळवते तरी दरवाजा तोडून मोकळा केला.
अहो, मी माझ्या पोटात कुत्रे बोंबलतायत भुका वाचून आणि तुम्ही म्हणताय की माझी तब्येत बरोबर नाही.
किती खाता? एक दिवस बी बिगर आणला तर आले जात नाही तुमच्या दिमाग. माझी दशा मी करून गेली साखळी बनली.
मी काय म्हणतोय, अरे मी तुम्हाला येणार डॉक्टरकडे घेऊन जातो,
नाही, हात लावू नका मला. काय गरज नाही, माझं बघून घेऊन जा तुम्ही शाळेत जा.
उचलून घेऊन जातो जर चालल्या जात नसेल ना.
मी बाळ नाही, लहान लेकरू नाही आता. हा हं. जा जा शाळेत.
बरं, हात हात तर लावू द्या थोडासा तुम्हाला.
कोणाला? तुमच्याकडे डोकं तुला बटाटे भरले, कळत नाही तुम्हाला?
अहो, अंग पायाचं गरम आहे का थंड आहे?
नाही, ते चटके लागतील तुम्हाला. आणि अहो, माझ्या अंगाला स्पर्श करू नका भाऊजी.
बरं, तुम्ही मला पाणी आणा.
पाणी बी देणार नाही, काय खाऊन जाईना.
पाणी.
मी इथून आणणार नाही ओ भाऊजी.
ए, ए, अरे साल्या, तू कोण आहे भूताचा बच्चा?
मैं वो सा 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 साधू है दादा, सा- साधू.
आणि साधू तू आमच्या घरात माझ्या दादाच्या पलंगावरती माझ्या वहिनी सोबत करतोय काय?
वो क्या है दादा, मैं वो आटा मांगने को आया, पीठ पीठ मांगने को आया आणि वो दरवाजे पे खड़ा हो गया, म्हणजे उभा राहून गेला.
हा. आता म्हणजे हा खडा म्हणजे बरोबर.
तो वो बाई अंदर पीठ लेने को गई, उधर से हवा आया, साला दरवाजा लागून गेला.
हा. आणि तू बाहेर शिरगुंडे गेला.
मी बाहेर निघायचा प्रयत्न केला, कडीला हात नेला, साला तो शिंतू मध्ये घुसून गेला. होय ना, पागल तरी झाला अशी आहे ना हो. हा आहे ना, डोका मग फरक पडेल हो.
काय रे साल्या, मला पागल समजतोय का?
मग मला काय माहिती तू पागल आहे का चांगला आहे, मी का रोज रोज तुम घरी आहेस?
ए साल्या, माझ्या वहिनी सोबत बसून माझ्या दादाचा प्रेम तू करतोय, मी तुला जिवंत ठेवणार आहे का रे?
नाही ना दादा, मैंने कुछ कराया नहीं अजून.
तूने करे नहीं ना तो मैं करता ना फिर.
नहीं. नहीं.
मूर्ख लाज नाही तुला हो रामा ना हो.
कसा?
हो.